मेहरबान कोर्टाने manoj jarange पाटलांवर वॉरंट काढलं होतं, कारण ते तेवीस तारखेला कोर्टापुढे हजर नव्हते. त्यामुळे आज जी पुढची तारीख होती त्या तारखेला manoj jarange patil हजर झाले. कोर्टापुढे आम्ही असा अर्ज केला की मागच्या तारखेला ते गैरहजर असण्याचं कारण म्हणजे ते त्यावेळेला आमरण उपोषणाला बसले होते वीस तारखेपासून चोवीस तारखेपर्यंत, आणि तेवीस तारखेला कोर्टामध्ये यायची त्यांची परिस्थिती नव्हती, त्यांना चालण्याला त्रास होत होता आणि डॉक्टरांनी प्रवास करण्यापासून त्यांना मज्जाव केला होता आणि त्यामुळे ते तेवीस तारखेला अंतराळहून त्यांच्या गावाहून पुण्यापर्यंत प्रवास करू शकत नव्हते, म्हणून ते कोर्टामध्ये आले नाही.
अजित, भिजू देऊ नको, खराब होईल, भिजू देऊ नको.
मागच्या वेळी एकतीस मेला ते स्वतःहून कोर्टापुढे हजर झाले होते आणि त्यांनी वॉरंट कॅन्सल करून घेतलं होतं. ती तारीख नसताना ते स्वतःहून हजर झाले होते. तर त्यावरून मी कोर्टाला असं सांगितलं की त्यांची जी कॉन्डक्ट आहे ती चांगली आहे, कोर्टाबद्दल त्यांना खूप हे आहे, म्हणजे कोर्टाबद्दल आदर आहे, त्यामुळेच एकतीस तारखेला ते कोर्टापुढे हजर झाले होते. मागच्या वेळी सुद्धा फक्त आजारपणामुळे हजर झाले नाहीत. त्याचप्रमाणे आज जे आले ते ॲम्ब्युलन्समध्ये आले, म्हणजे अजून सुद्धा त्यांची परिस्थिती प्रवास करण्यासारखी नाहीये, पण ॲम्ब्युलन्समधनं सलाईन लावून ते आले आणि कोर्टापुढे हजर झाले. याच्यावरूनच दिसून येतं की कोर्टाबद्दल त्यांना नितांत आदर आहे. त्याचप्रमाणे मेडिकल सर्टिफिकेट्स कोर्टापुढे मी हजर केले, त्याच्यातनं असं दिसून येतं की वीस ते चोवीस ते उपोषणाला बसले होते, चोवीस तारखेला त्यांना उपोषण थांबवावं लागलं आणि त्यांना औरंगाबादला म्हणजे संभाजीनगर इथे हॉस्पिटलमध्ये ॲडमिट व्हावं लागलं.
सर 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 सरकारी वकील सरकारी वकील म्हटले की त्यांनी कोर्टाचा अपमान केला, अवमान केलाय न्यायालयाबद्दल.
आणि ॲडमिट जे त्यांना केलं त्याच्यामध्ये किडनीला त्यांचा त्रास झालाय, किडनीचं इन्फेक्शन झालंय, हायपोग्लिसेमिया झालाय आणि इतरही काही आजार आहे, त्यामुळे त्यांना ॲडमिट केलं होतं. त्यांनी डॉक्टरांच्या सल्ल्याच्या विरोधात ते डिस्चार्ज घेतला आणि ते कोर्टामध्ये आले.
नाही नाही सरकारी वकिलांनी
जरा पुढची पुढची तारीख सांगा आणि किती बॉन्डवर
तीन सप्टेंबरला पुढची तारीख ठेवलेली आहे.
बॉन्ड.
आणि जो बॉन्ड आहे तो तीन हजाराचा बॉन्ड त्यांनी मेहरबान कोर्टापुढे दिला.
आजचा जो अटक जामीन अ, रद्द अजामीन पत्र वॉरंट जो रद्द झाला आहे त्याबद्दल सांगा, तो तो तुमच्या वर्डिंग मध्ये.
सरकारी वकील असं म्हणले की त्यांनी न्यायालयाचा अवमान केलेला आहे, न्यायालयाबद्दल न्यायालयाबद्दल टिप्पणी केलेली आहे आणि न्यायालयाचा अपमान त्यांनी.
अजामानी तो जो अजामीन पत्र जो वॉरंट होतं ते कोर्टाने रद्द केलं आणि पुढची तीन सप्टेंबर तारीख नेमली.
अजामीन. Yes yes okay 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 okay.
sir, सरकारी अपमान त्यांनी कोर्टाचा अपमान केला की नाही केला? सरकारी वकील ते सांगत होते की त्यांनी न्यायालयाबद्दल आक्षेपार्ह.
कोर्टाने असं धरलं की तसा काही केलेलं नाहीये, तो अधिकार कोर्टाचा आहे, सरकार पक्षाचा नाहीये, असं कोर्टाने लिहिलं.
त्याचे अधिकार कोर्टाला आहेत ना? हा, त्याला अधिकार कोर्टाला. Thank you.